हॅलो फॅमिली, तर काल रात्री आमच्याकडे खूप पाऊस आला. हे बघा, तुम्ही बघू शकता, सर्व शेतात डबर थांबलेले आहेत. खूप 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 पाऊस आलेला आहे. आणि काल दुपारी 3 वाजतापासून. काय आणलं ग माझ्यासाठी?
मॅगी.
मॅगी. वाव, किती छान मॅगी बनवली तू.
मला मॅगी बनवून दे.
तुला मॅगी देऊ बनवून? बापरे, तर आर्यानी बनवली माझ्यासाठी छानवाली मॅगी. तर तुम्हाला मॅगी खायची आहे का?
हा.
वाव, खूप यम्मी मॅगी झाली बाळा, खूप छान. Thank you. तुला नाही, तुला नाही का? तर मॅगी खायची असेल तर लवकर या आमच्या घरी.
झाली मॅगी आता.
मॅगी झाली आता फिनिश. यायचं असेल तर लवकर या, मग माझी दीदी करते तुमच्यासाठी मॅगी. मॅगी दाखव एकदा. मॅगी.
नाही ते मॅगी.
ठीक आहे, चल बाय कर. Bye bye.
Bye bye. अरे, मॅगी सांडून दे.